Priya Marathe अवघ्या 38व्या वर्षी तिने या जगाचा निरोप घेतला आणि अखेरचा श्वास घेतला. तिला कर्करोग होता, पण नेमका कोणता कर्करोग होता किंवा अशा सेलिब्रिटीजना हा कर्करोग होतो कसा किंवा कशामुळं Priya Marathe या जगाचा निरोप घेतला याच्यावरतीच इन डिटेल हा व्हिडिओ बनवतोय. नमस्कार, मी सर्वेश आणि तुम्ही बघताय ShabdVede. मंडळी, आज सकाळीच न्यूज आली, खूप वाईट वाटलं सगळ्यात पहिला तर की 38व्या वर्षी Priya Marathe हे नाव किंवा हे कॅरेक्टर किंवा Pavitra Rishta या सुखांनो यासारख्या अगदी दिग्गज सिरियलमध्ये काम केलेली मराठमोळी अभिनेत्री Priya Marathe हिनं या जगाचा निरोप घेतला आणि अखेरचा श्वास घेतला. मध्यरात्री 3:30 ते 4 वाजताच्या दरम्यान Priya मराठेचं निधन झालं अशी न्यूज बाहेर आली. न्यूज ऐकताच खरंच खूप वाईट वाटलं. गेला 1 ते 1.5 वर्ष ती लाईमलाईटपासून दूर होती. म्हणजे कोणतेही अवॉर्ड फंक्शन्स असू देत किंवा कोणतेही सिरियलची पार्टी असू दे किंवा कोणताही कार्यक्रम असू दे, त्या कोणत्याच कार्यक्रमामध्ये Priya Marathe कधी जात नव्हती. 1 ते 1.5 वर्ष ती लाईमलाईटपासून पूर्णपणे लांब होती. तिनं सोशल मीडियावरती देखील 1.5 वर्षाच्या आधी पोस्ट केल्या होत्या, नंतर एकही पोस्ट केली नाही. त्यानंतर ती लाईमलाईट बरोबरच सोशल मीडियावरती देखील अजिबात ॲक्टिव्ह नव्हती, कारण या कर्करोगाशी ती झुंजत होती. तिच्याबद्दल किंवा तिच्या कामगिरीबद्दल जर बोलायचं झालं तर सुरुवातीपासूनच म्हणजे 9वी 10वी नंतर जेव्हा 11वी 12वीला ती गेली तेव्हापासूनच ती वेगवेगळ्या एकांकिका, वेगवेगळे प्रोजेक्ट्स, वेगवेगळे नाटक याच्यामध्ये काम करत होती. विजू मानेसारखे चांगले डिरेक्टर तिच्यासोबत होते, त्यामुळे तिला भरपूर चांगल्या प्रोजेक्ट्समध्ये काम करायची संधी देखील मिळाली. सिरियलचा विचार करायला गेलं तर Pavitra Rishta नावाची एक ऑलमोस्ट टॉपची सिरियल जी त्या टाइममध्ये अगदी टॉपला होती, त्या सिरियलमध्ये एक अंकिता लोखंडे जी प्रमुख कलाकार होती, तिची बहीण, तिचा रोल प्रियानं केला होता, Priya मराठेने केला होता. त्याचबरोबर मराठीमध्ये या सुखांनो या, 4 दिवस सासूचे, जसं Pavitra Rishta हिंदीमध्ये हिट होतं त्याचप्रमाणे 4 दिवस सासूचे नावाचे सिरियल तुम्हाला जर आठवत असेल तर खूप जास्त हिट होती मराठीमध्ये आणि त्यामध्ये देखील Priya मराठेनं खूप चांगलं काम केलं होतं. त्याचबरोबर हिंदीमध्ये अजून एक कसमसे नावाचे जे सिरियल होते त्याच्यामध्ये देखील खूप चांगलं काम Priya मराठेने केलं होतं. चित्रपटांबद्दल जर बोलायला गेलं तर किरण कुलकर्णी वर्सेस किरण कुलकर्णी या देखील चित्रपटामध्ये Priya मराठेने खूप चांगलं काम केलं होतं. त्याचबरोबर 1 2 3 4 आणि ती आणि इतर या चित्रपटामध्ये Priya मराठेने काम केलं होतं. तिच्याबद्दल जर बोलायचं झालं तर सगळ्यात पहिली गोष्ट, 2 वर्ष ते 2.5 वर्ष ती या रोगाशी झुंजत होती. तिचं स्वतःचं जे मुंबईमध्ये ठाणे या ठिकाणी घर आहे त्या घरामध्येच ती राहत होती आणि या घरामध्ये तिच्यावरती उपचार सुरू होते. आणि हा जो शेवटचा श्वास तिने घेतलाय आज किंवा काल मध्यरात्री 3:30 वाजता, तो देखील तिच्या राहत्या घरामध्येच तिने शेवटचा श्वास घेतला आणि या जगाला राम राम बोलला. शेवटची मालिका जर बघायला गेलं तर आपण तुझेच मी गीत गाता ही जी शेवटची मालिका होती, या मालिकामध्ये जेव्हा काम करत होती अर्धवट ती मालिका तिला सोडावी लागली आणि मालिका सोडताना देखील तिने एक शेवटची पोस्ट देखील केली होती की माझं आरोग्य थोडंसं प्रॉब्लेम करत आहे आणि माझं आरोग्य आणि शेड्यूल म्हणजे मालिकाचं शेड्यूल ह्या दोन्ही गोष्टी मॅच होत नाही आहेत आणि त्यामुळं मी या मालिकामधून थोडासा ब्रेक घेते किंवा या मालिकामधून मी थांबते, अशी शेवटची तिनं पोस्ट केली होती. मध्ये तिनं या कर्करोगावरती मातही केला होता आणि मात करून तिनं एक परदेशात असणाऱ्या एका नाटकामध्ये काम देखील केलं होतं आणि स्वतःची हजेरी देखील लावली होती. पण परत तिला हा कर्करोग उद्भवला आणि परत या कर्करोगानं मान वर काढल्यामुळं तिला या परत अडचणींना सामोरं जावं लागलं. याच टॉपिकवरती उषा नाडकर्णी त्यांनी देखील स्वतःच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. पवित्र रिश्तामध्ये सोबत काम करत होत्या, म्हणजे अर्चना किंवा प्रिया हे जे होते यांची सासूचा रोल जो केला होता उषा नाडकर्णी, तुम्हाला म्हणजे सगळ्यांना चांगलं माहीत असेल. तिने देखील त्या एक प्रतिक्रिया व्यक्त केली की अंकिताला मी बोलले होते की आपण जाऊन प्रियाला बघूया. अंकिता म्हणजे ऑब्व्हियसली उषा आपले पवित्र रिश्तामध्ये लीड रोल केलेली अंकिता लोखंडे, तर तिला देखील उषा नाडकर्णी बोलल्या होत्या काही दिवसांआधी की बाबा आपण जाऊन बघूया प्रियाला. तर त्यावेळी अंकितानं सांगितलं होतं की शंतनू मोघे म्हणजे जे मिस्टर आहेत, म्हणजे प्रियाचे जे मिस्टर आहेत, त्यांनी बोललं होतं. शंतनू मोघे म्हणजे त्यांची लव्ह मॅरेज झालं होतं ऑब्व्हियसली. Priya Marathe आणि शंतनू मोघे या दोघांनी लव्ह मॅरेज केलं होतं काहीच वर्षांआधी. त्यांचा संसार देखील अगदी नवीन होता, अगदी नव्याने त्यांनी संसार थाटला होता, पण आजच्यामध्येच ही गोष्ट घडली. तर अंकिता आणि उषा नाडकर्णी ह्या दोघी बघायला जाणार होत्या प्रियाला, पण शंतनू मोघेने बोललं होतं की येऊ नका. आता याच्या मागचं रिझन देखील उषा नाडकर्णीने सांगितलं की ऑब्व्हियसली तिचे केस वगैरे चालले होते किंवा तिचे केस वगैरे जात होते आणि त्यामुळं माझे सहकलाकार किंवा माझ्या मैत्रिणी किंवा माझे जे जवळची लोकं आहेत त्या लोकांनी मला या अवस्थेत बघायला नको असं प्रिया मराठेला वाटत होतं आणि म्हणूनच ती कोणालाही आपल्याला भेटायला अलाव करत नव्हती. त्यामुळे शंतनू मोघेनं उषा नाडकर्णी आणि सलोनी अंकिता सॉरी या दोघांनाही भेटायला येण्यासाठी नकार दिला होता. त्यानंतर शंतनू मोघेने देखील सांगितलं होतं की बाबा एकाच सिरियलमध्ये म्हणजे प्रिया, आता प्रियाबरोबर असं झालं आणि याच पवित्र रिश्तामध्ये सिरियलमध्ये काम करणारा एक चांगला कलाकार किंवा एक मेन लीड जो सुशांत सिंग राजपूत होता तो देखील काही वर्षांपूर्वी असंच अचानक गेला. त्या गोष्टीवर देखील उषा नाडकर्णींनी बोलले की आमच्या सिरियलमध्ये काम करणारे दोन दिग्गज कलाकार आम्हाला सोडून गेले, त्याचं आम्हाला खूप वाईट वाटतं. अवघ्या 38व्या वर्षी खरंच आता कुठे संसार सुरू केला होता आणि अशात शंतनू मोघे यांची देखील साथ सोडून प्रिया मराठेंनी या जगाचा निरोप घेतला. याच्यावरती सुबोध भावेंनी देखील इंस्टाग्रामवरती एक पोस्ट केली होती. सुबोध भावेंनी जी पोस्ट केली होती त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलं की Priya Marathe एक उत्तम अभिनेत्री, काही मालिका आणि चित्रपटात माझी सहकलाकार, पण माझ्यासाठी त्याही पेक्षा महत्त्वाचं नातं तिच्याबरोबर होतं. प्रिया माझी चुलत बहीण होती. या क्षेत्रात आल्यानंतर तिने घेतलेली मेहनत, कामगिरी, तिची श्रद्धा या गोष्टी खूप कौतुकास्पद होत्या. प्रत्येक भूमिका तिने अतिशय मनापासून आणि समरस होऊन साकारली होती. काही वर्षांपूर्वी तिला कॅन्सरचं निदान झालं. त्याच्याशी झगडून ती पुन्हा एकदा काम करायला लागली. नाटक, मालिका यामधून पुन्हा आपल्या सहज आणि सुंदर अभिनयाने ती प्रेक्षकांसमोर गेली. पण त्या कॅन्सरने पुन्हा एकदा तिची पाठ सोडली नाही, पुन्हा एकदा डोकं वर काढलं. तू भेटशी नव्याने या आमच्या मालिकेदरम्यान पुन्हा एकदा तिला कॅन्सरचा त्रास उफाळून आला.
त्यामुळे हे सगळं झालं. या संपूर्ण प्रवासात तिचा जोडीदार शंतनू मोघे भक्कमपणे तिच्याबरोबर होता. माझी बहीण लढवय्या होती, पण तिची ताकद अखेर कमी पडली. प्रिया, तुला भावपूर्ण श्रद्धांजली. ऑब्व्हियसली खूप म्हणजे न्यूज सकाळी जी आली खूप वाईट होती. जेवढे लोक बघितले सगळ्यांनाच खूप वाईट वाटलं आणि त्याचप्रमाणे आपल्या ShabdVede फॅमिलीकडून देखील Priya Marathe यांना भावपूर्ण श्रद्धांजली. ईश्वरचरणी हीच प्रार्थना करेन.